श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आहे 5 एप्रिल, वार शुक्रवार आणि आज आलेला आहे Papmochani Ekadashi. ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपल्या पुराणामध्ये सांगितले आहे की या एकादशीचे व्रत केल्याने सर्व पाप नष्ट होते व वाईट कर्म ही नष्ट होतात. तसेच मराठी कॅलेंडरनुसार ही पापमोचणी एकादशी वर्षातील शेवटची एकादशी मानली जाते. यामुळे आपण या वर्षात काही वाईट कर्म पाप केले असेल तर त्यातून मुक्तता होण्यासाठी व्रतासोबतच काही उपायसुद्धा केले जातात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल व मुलांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. जर मुले चिडचिड करत असतील किंवा रागत असतील तर हेही त्यांचे पूर्णपणे कमी होईल. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आज शुक्रवारी संध्याकाळी म्हणजे सायंकाळी दिवा लावणार आहे त्यावेळेस हा उपाय नक्की करावा. जर मुले बाहेरगावी असतील त्या मुलांच्या आईने सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा काही विशेष तिथी असते त्या तिथीवर जे आपण काही उपाय जर केले तर उपायांना निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असते. उपाय तुम्हाला आपल्या मुलांसाठीच करायचा आहे. अगदी लहानात लहान मुले ते मुली किंवा मोठ्यांपर्यंत हा उपाय करू शकता. मुलांसाठी व मुलींसाठी दोघांसाठी हा उपाय करू शकते. कॉलेजमध्ये जात असतील किंवा एकदम लहान असेल, जन्मलेले बाळ असेल, ह्या सर्व मुलांसाठी आई आपला हा उपाय करू शकते. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी म्हणजे सायंकाळी करायचा आहे. 6 नंतर अगदी 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. उपाय मुलांसाठीच का करायचा आहे तर आपली मुलं सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिडपणा करत असेल, मुलं तापट असतील, सांगितलेलं ऐकतच नसतील किंवा मुलं आजारी पडत असतील, तसेच मुलांची कोणत्याही क्षेत्रात प्रगतीही होत नसेल, मुलांच्या इच्छा पूर्ण होत नसतील तर करिअरमध्ये प्रॉब्लेम येत असतील, जर शिक्षणामध्ये काही अडचणी येत असेल, ॲडमिशन घ्यायची आहे पण त्याच्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम येत असतील किंवा अडचणी येत असतील, अशा सगळ्या सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. नेहमी मुलांना अपयश येत असेल तर यासाठी उपायाला तुम्हाला यश मिळणार आहे. तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे. हा उपाय करण्यासाठी एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही मातीचा घेऊ शकता, पितळेचाही घेऊ शकता, तांब्याचा किंवा चांदीचा, काहीच नसेल तर कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला हा दिवा घ्यायचा आहे. तेव्हा घेतल्यानंतर दिवा तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अगोदर तुम्ही वापरलेला दिवा असेल तर तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा असेल तर ज्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे त्यावेळेसच तुम्हाला तो दिवा तयार करायचा आहे. पण हा दिवा अगोदर वापरलेला नसावा. त्यासाठी जर वापरलेला असेल तर स्वच्छ धुवून घेतला तरीही चालू शकतो. त्यानंतर काय करायचं आहे तर या दिव्यामध्ये 9 फुलवाती घ्यायच्या आहेत, पण लांब वाती चालणार नाहीत, यासाठी फुलवातीच लागणार आहेत. तर तुम्हाला ह्या फुलवाती लावायच्या आहेत, पण ह्या फुलवाती लावायच्या तरी कशा? फुलवात ह्या दिव्यांमध्ये लावताना सर्वप्रथम तुम्हाला काय करायचे आहे या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुपात भिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी तूप शुद्ध गाईचेच तूप असले तर अतिउत्तम. जर गाईचे तूप नसेल तर तुम्ही तुमच्या जवळ जे तूप उपलब्ध आहे तेही तूप वापरू शकता. या सर्व वाती तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या वाती काय करायचे आहे, दिव्यामध्ये लावायच्या आहेत. पण त्या दिव्यामध्ये लावताना एक वात मध्यभागी लावायची आहे व बाकीच्या 8 वाती ज्या आहेत तुम्हाला त्या कडेने साईडने लावायच्या आहेत. जी मध्यभागी वात ठेवलेली आहे त्या मध्यभागीच्या कडेने 8 वाती ठेवायच्या आहेत. हा दिवा लावताना तो दिवा आपल्या एखाद्या प्लेटमध्ये ठेवला तरीही चालेल. ठेवल्यानंतर आपल्याला देवासमोर हा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा ह्या अर्पण करायच्या आहेत व जे मुलं असतात ना त्यांनाही पाया पडायला सांगायचे आहे. घरामध्ये 2 मुलं असतील तर एकच दिवा लावायचा आहे, 2 दिवे लावण्याची काहीच गरज नाही. एक मुलगा असेल तर एकच दिवा लावा आणि एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर एकही दिवा चालतो, 2 दिवे लावण्याची काहीही गरज नाही. यानंतर हा दिवा तिथून तुम्हाला उचलून तुमच्या तुळशीपाशी ठेवायचा आहे. तुळशीपाशी हा दिवा ठेवताना बघा खाली तांदळाचे आसन घ्यायचे आहे आणि त्या आसनावर तुम्हाला प्लेट ठेवायची आहे. आणि यानंतर सुद्धा आपल्या तुळशीला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे व दोन्ही हात जोडून माता तुळशीला किंवा माता लक्ष्मीला आपल्या मुलांच्या प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मुलांवरती काही वारंवार संकट येत असेल, मुले आजारी पडत असतील, मुले चिडचिड करत असतील.